झालेले आहेत आणि Maharashtra च्या आदिवासी मतदारसंघासाठी राखीव असणारा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी एक तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलंय, करतोय आणि जो शिक्षक पेशातला आहे अशा आमचे भास्करराव भगरे गुरुजी यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. दिंडोरीकरांचे आणि नाशिककरांचे आभार मानले पाहिजेत की साधेपणाला त्यांनी जास्त मार्क दिले आणि सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत सहजगत्या पोहोचू शकणारा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवून काम करणारा नेता आज त्या ठिकाणी लोकसभेत गेला. या 6 जणांचं स्वागत करतो. निलेश लंके आमचे 7वे खासदार आणि आजची भेट काल संध्याकाळी ठरली. त्यांच्या विजयाची देखील Maharashtra भर फार मोठी चर्चा आहे आणि धनशक्तीच्या विरोधी जनता कशी एकत्रित येऊन लढाई करू शकते याचा एक उत्तम आदर्श निलेश लंकेंच्या माध्यमातून आहे. आणि 8वे आमच्या उमेदवार ज्याच्याबद्दल देशभर चर्चा होती की सुप्रियाताई निवडून येणार का नाही याच्याबद्दल सर्व चॅनेल हे डिबेट करायचे आणि त्या डिबेटमध्ये लोकसभा मतदारसंघ बारामतीचीच जवळपास त्या सुप्रियाताई आज इथे येऊ शकल्या नाहीत, कारण पूर्वनियोजित मतदारांचे आभार मानण्याचा त्यांचा कार्यक्रम असल्यामुळं त्या सुप्रियाताई देखील आज जरी नाही आल्या तरी त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यामुळं आपण सगळ्यांनी फार चांगली मोलाची साथ दिली आणि राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय आताही आपण बाहेर आमच्या पक्षात कोण येणार आहे याची चिंता आमच्यापेक्षा आपल्या सर्वांना देखील विशेष आहे आणि त्यामुळं आपण आकडा विचारताय, मी त्याच्यावर सांगितलं आम्ही या विषयावर बोलणार नाही. आज दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला फक्त सांगायचा आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची एक्सटेंडेड वर्किंग कमिटीची, नॅशनल वर्किंग कमिटीची मीटिंग ही 9 तारखेला दुपारी 3 वाजता YB Chavan सेंटरला होणार आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या इमारतीत होणार आहे. त्यात देशातले आमचे वेगवेगळ्या राज्यातले प्रतिनिधी आणि वर्किंग कमिटीमधले सदस्य त्या ठिकाणी त्या दिवशी हजर राहणार आहेत. आणि 10 तारखेला आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी केली आणि म्हणून या 10 जूनचं महत्त्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सर्वात जास्त आहे. आज त्या 10 जूनला येत्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हा दरवर्षी साजरा केला जाणारा फाउंडेशन डे अतिशय दिमाखात आणि उत्स्फूर्तपणाने यंदा अहमदनगर शहरात आयोजित करण्याचं ठरलेलं आहे. अहमदनगर शहरात संध्याकाळी 5 वाजता अहमदनगरमध्ये स्वतः खुद्द शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत हा त्या ठिकाणी फाउंडेशन डेचा कार्यक्रम, जाहीर सभेचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी होणार आहे. त्याचंही निमंत्रण आपणा सर्वांना आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मी आभार मानतो. आमचे 8ही खासदार लोकसभेमध्ये Maharashtra तल्या अनेक प्रश्नांची तड लावतील, संघर्ष करतील. Maharashtra तल्या कांद्याचा प्रश्न असो, द्राक्षाचा प्रश्न असो, ऊसाचा प्रश्न असो, कपाशीचा असो, सोयाबीनचा असो, संत्र्याचा असो, सर्व Maharashtra तल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचे खासदार प्रभावीपणाने करतील. पण त्याचबरोबर शहरी भागातल्या लोकांच्या समस्या, महागाई वाढती, GSTची चुकीच्या पद्धतीनं अतिशय टोकाची कर आकारणी, या सगळ्याच गोष्टींवर प्रकाश पाडण्याचं आणि त्यासाठी जनतेच्या वतीनं संघर्ष करण्याचं काम आमचे लोकसभेत खासदार करतील. त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलेलं होतं की एक्झिट पोलचे आकडे खरे नाहीत, त्यावर विश्वास ठेवू नका, कारण एक्झिट पोलचे आकडे हे शेअर मार्केट मॅनिप्युलेट करण्यासाठी वापरले जातात असा अर्थ आता निघायला लागलेला आहे. आणि मी त्या दिवशी कुणी बोलण्याच्या आधी आपल्याला सांगितलेलं की हे एक्झिट पोलचे आकडे हे देशातलं शेअर मार्केट हे फ्लक्च्युएट होतं, ते वाढत जातं, त्यात बरेच लोक आपला फायदा मिळवतात. मला याची तपशिलात माहिती मिळाल्यावर अधिक बोलेन, पण या एक्झिट पोलला काही अर्थ नाही. जनतेच्या मनात जे आहे तोच निर्णय जनतेनं दिला आणि 10 पैकी 8 म्हणजे 80% जागांवर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra त राष्ट्रवादी काँग्रेसने प्रत्येक वेळा दाखवलेला आहे की सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा असतो.
पवार साहेब ज्या बाजूने असतील त्या बाजूने हा स्ट्राईक रेट चांगला राहिलेला आहे आणि म्हणून 80% उमेदवार आमचे निवडून आले. याबद्दल मी Maharashtra तल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे सगळे मित्रपक्ष यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
तर तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे कोणी येणार नाहीये, पण काही लोक संपर्कात आहे का?
सर, एक महत्वाचा प्रश्न आहे.
कारण की सांगितलं जातं की काही आमदार जे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये लीड कमी झाले, त्यामुळे ते धास्तावलेत आणि तुमच्या संपर्कात आहेत.
सध्या मोबाईलचा वापर माझा वाढलेला आहे एवढंच सांगतो.
पण येणाऱ्या काळात किती दिवस हा मोबाईलचा वापर येणाऱ्या काळात काही
हा? नाही, याबद्दल आम्ही आत्ता काहीच भाष्य करू इच्छित नाही, कारण याच्यात लोकांची मनस्थिती बदललेली आहे. हा माझा काही दिवसातला, गेल्या 2 दिवसातला अनुभव आहे आणि बदललेल्या मनस्थितीचं दिसते आम्हाला, त्यामुळे मी त्याच्यावर आता काही भाष्य करणार नाही.
दरवाजे उघडे आहेत का?
आमदार काही संपर्कात आहे का?
हा,
दरवाजे उघडे आहेत का?
या परिस्थितीत ज्यांची मानसिकता बदललेली आहे समजा, त्यातले काही आमदार येण्यास काही उत्सुक आहे का तुम्ही?
मी तुम्हाला त्याच लाईनवर बोलतोय.
दरवाजे उघडे आहेत का?
सर, एक म्हण हिंदीमध्ये, सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते. या अशी म्हण मानता का तुम्ही?
बोला.
सुबह का भूला शाम को घर लौट आया.
सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते.
म्हणजे कुठल्याही पक्षाला पक्ष वाढवण्यासाठी आमदारांची आवश्यकता असते, जसं भाजपने वाढवली तसं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणार आहे का?
हे इथं बसलेले जे आहेत यातले फक्त डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत, बाकीचे सगळे खासदार नसलेले पहिल्या टर्मचे खासदार आहेत. Maharashtra त पुन्हा आम्ही निवडणुका करू, त्यावेळी Maharashtra त निवडणुका करू, त्यावेळी अनेक तरुण, अनेक नवे चेहरे Maharashtra समोर आणण्याचं सामर्थ्य पवार साहेबांच्या नेतृत्वात आहे आणि आम्ही चांगले आणि पारदर्शी स्वच्छ कारभार असणारे, ज्यांच्यावर कोणताही ब्लॉट नाही आणि लोकांना मान्य होतील असेच उमेदवार देऊन पुढच्या निवडणुकीत जाणार आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येकाची तपासणी योग्य त्या पद्धतीनं करू.
परतीचे दोर अजून आहेत का, इतकंच फक्त विचारायचं. परतीचे दोर अजून उघडे आहेत का?
नाही, काही हे प्रश्न असा आहे की कुछ लोग प्रेशर से गए हैं, ऐसा भी है, तो ये तो उनको माफी आप दोगे क्या अगर वो सच्चे मन से आएंगे?
हा, म्हणजे काही लोक जे असे गेले त्यांना परत घेण्यासाठी, हा,
आता काय आहे की हे फार प्रीमॅच्युअर स्टेटमेंट करणं योग्य नाही असं मला वाटतं. थोडासा वेळ जाऊ दे, हळूहळू आपल्यालाही आम्ही योग्य त्या माहित्या देत जाऊ. तुम्हाला अंधारात ठेवून काहीच करणार नाही आणि Maharashtra तल्या जनतेच्या मताची आम्हाला जास्त कदर आहे. जनतेच्या मतं एवढी प्रभावी आहेत की अनेक आमदार एका बाजूने दुसरीकडे गेले तरी जनतेनं हा कौल दिलेला आहे, त्यामुळं त्याला जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. आणि पवार साहेबांची प्रतिमा मी परत बऱ्याच सभेत मी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आमचा पक्ष फार स्वच्छ झालेला आहे.
म्हणजे परत येणाऱ्यांना तपासून घेणार.
त्यामुळे त्यामुळे हळूहळू बोलू त्याच्यावर, एकदम घाई नाही. आणि तुम्ही बोललाय ते स्टेटमेंट माझ्या तोंडात घालू नका, योग्य वेळी योग्य ते करू आपण.
आणि तुतारीचा जो वाद
Patil साहेब,
जयंत पाटिल साहब, हिंदी में एक बार जानना चाहेंगे.
आहे बीडमध्ये जर आपण पाहिलं तर मुस्लिम भागामध्ये पिपाणी आणि तुतारीचा जो वाद आहे त्यामध्ये बरीचशी मतं पिपाणीला मिळाल्याचं चित्र सध्या Maharashtra त पाहायला मिळतं. त्यांनी उमेदवार हारले.
आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज 45 ते 50 हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत. आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं 1,03,000 मतं पिपाणीला गेलेली आहेत. आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
जयंत पाटिल साहब, हिंदी में एक बार.
साहेब, बीडमध्ये मुस्लिम
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी 32-35 हजारांनी गेली आणि तिथं पिपाणीला मतं 37,000 गेलेली आहे. त्यामुळे सातारा ही सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात 45, 50, 65 हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे 1,03,000 दिंडोरीला.
बीडमध्ये पण मुस्लिम
पवार साहेब, पवार साहेब,
पवार साहब,
बहुल विभागामध्ये अशाच पद्धतीने प्रचार करण्यात आला आणि उर्दू भाषेचा प्रचार बजरंग सोनवणे चिन्ह तुतारी नसून पिपाणी असल्याचा अपप्रचार झाल्याची पोस्ट पण व्हायरल होती.
पवार साहेब, सर, पण एक
हो, अशा सगळ्या गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाला निदर्शनाला आणणार आहे. आम्ही निवडणूक आयोगाशी याबद्दल बोलणार आहे.
जयंत पाटील साहेब, उद्धव ठाकरेंशी एनडीए संपर्क करताय अशा पद्धतीच्या चर्चा आहेत.
पवार साहब, हिंदी में एक बार.
उद्धव ठाकरेंशी एनडीए संपर्क करताय.
कालच मी उद्धव ठाकरेंच्याकडे स्वतः जाऊन ठाकरे साहेबांना भेटून आलो, त्यांचं अभिनंदन केलं, कारण त्यांनी Maharashtra भर प्रचार केलेला होता आणि त्यांच्या पवार साहेबांच्या पुढाकाराने Maharashtra तलं चित्र बदललेलं आहे. आणि मला सुतराम कणभरही असं वाटत नाही की तुम्ही म्हणताय तसं. ते स्पष्ट आहेत आणि ठाम आहेत आणि Maharashtra त महाविकास आघाडीचं 2024 साली सरकार आणायचं या जिद्दीनं ते आता काम करतायत.
सर, पवार साहब से एक सवाल है.
पहिले marathi होने दो, ये पीछे दो है.
सर.
हाँ.
तुम्ही म्हणताय की अनेक जण संपर्कात नाहीये, पण रोहित पवार ज्या पद्धतीने सांगतात की 13 आमदार आकडा घेऊन सांगतायत, यात ही सद्यस्थिती आहे. दुसरी गोष्ट की त्यांचं एक ट्विट खूप चर्चेचा विषय आहे. रात्रीच्या अंधारामध्ये सत्ताधारी बाकावरती लोकांना संपर्कात कोणी होतं असं त्यांचा अर्थ आहे. मग प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमचं नेमकं काय आहे की कुणाकडे म्हणजे आपल्या पक्षाचा एवढा मोठा नेता भाष्य का करतोय, कोणाविषयी बोलतोय?
नाही, असं आहे की रोहित पवारांना काही लोक संपर्क करत असतील थेट, त्याबद्दल त्यांनी भाष्य केलं असेल, पण माझी भूमिका अशी आहे की याच्यावर मला भाष्य करायचं नाही. त्यामुळे त्यांनी मोकळेपणाने सांगितलं, मला आज ते सांगायचं नाही आहे, कारण योग्य वेळी मी यावर बोलेन.
एक दुसरा मुद्दा आहे पवार साहेब.
जयंत पाटिल साहब, हिंदी में हम जानना चाहेंगे.
नाही,
अरे भाई रहने दो, बस हिंदी में पूछ रहे तो
अरे मग जरा देना.
लोकसभेमध्ये जवळपास 160 ते 150 जागांवरती महाविकास आघाडी आघाडीवर आहे.
सर.
त्यामुळे आमदार जे महायुतीकडचे आमदार आहेत ते चलबिचल मध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला वाटतं का हाच कौल जो आहे तो विधानसभेला असू शकेल?
हा काउंट वाढेल, कारण आमच्या काही सर्वे जे आम्ही केले त्यात असं निदर्शनाला आलं की केंद्र सरकारपेक्षा Maharashtra सरकारबद्दल जनतेची प्रचंड नाराजी आहे. मी कोल्हापूर लोकसभेचं उदाहरण देतो. कोल्हापूर लोकसभेतल्या 6 असेंब्ली सेगमेंटमध्ये केंद्र सरकारबद्दल बऱ्यापैकी ठीक आहे असं होतं, पण विधानसभेचं नाव काढलं तर जवळपास 67, 62, 68% नाराजी राज्य सरकारबद्दल होती. त्यामुळे हेच चित्र Maharashtra भर आहे. Maharashtra त राज्य विधानसभेच्या निवडणुकीत तर समोरच्यांना जास्त मोठा फटका बसेल असा मला विश्वास आहे.
पाटील साहेब, ज्या ज्या भागामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळाला आहे त्या त्या भागामध्ये पदव्यांमुळे विजय मिळाला असा आरोप मंत्री दीपक केसरकर.
असं आहे की आता पराभूत झाल्यावर अशा कारणं देणं हे काही लोकांच्यासाठी आवश्यक असेल, पण मला वाटत नाही की असं कोणतीही गोष्ट झाली. सगळ्या जनतेला महागाई, या देशातली दडपशाही जी चालू होती, ED, IT यांचा गैरवापर, हुकुमशाहीकडं आपली पावलं पडत होती, संविधान बदलण्याची स्वप्न काही लोकांनी उघडपणाने, म्हणजे समोरच्या NDAमध्ये 10-11 खासदारांनी, उमेदवार असणाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली की मुझे दिल्ली जाना है क्योंकि संविधान बदलना है. त्यामुळे संविधान बदलायचा घाट आहेच यांच्या डोक्यात, ही खात्री देशातल्या जनतेला झाली. असे अनेक प्रश्न आहेत. GSTचा वापर, 2 चाकी टू व्हीलर घ्यायला गेलं तर 28% आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेलं तर 5% GST आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं भारतातली जनता नाराज आहे. अन्नावर देखील GST आहे, चपलेवर देखील GST आहे, कपड्यावर देखील GST आहे. ही परिस्थिती काँग्रेसचं सरकार असताना आमचे जे UPAचं सरकार होतं त्यावेळी अशी परिस्थिती नव्हती.
Devendra Fadnavis म्हणतायत की त्यांना Devendra Fadnavis
पाटिल साहब, हिंदी में एक बार बता दीजिए, जिस तरह से
साहेब, पदवीधर निवड
सांगतायत की त्यांना त्यांच्या पदावरून मुक्तता हवी. स्वतः मुख्यमंत्र्यांनी फोन करून सांगितलं की राज्याला त्यांची गरज आहे आणि Devendra Fadnavis सुद्धा दिल्लीला गेलेत. कसं बघतायत आता जे महायुतीमधले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यामध्ये आता वाद व्हायला सुरू झालाय?
मला त्याविषयी काही बोलायचं नाही. आमची खात्री आहे की आम्हाला या सगळ्यांच्या विरोधी लढायचं आहे. त्यामुळे कोण कोणत्या रोलमध्ये आहे याला आमचं महत्त्व नाही. मला फक्त काळजी बावनकुळेंची वाटते.
पाटिल साहब, हिंदी में एक बार बताइए, जो बात अभी आपने कही, ऐसे बहुत सारे विधायक हैं, ये कहा जा रहा है कि आपके संपर्क में है ncp Sharad Pawar गुट के संपर्क में है.
पदवीधर निवडणुकीत राष्ट्रवादी उभी राहणार का पाठिंबा देणार आहे?
हां,
पदवीधर निवडणुकीत राष्ट्रवादी ही स्वतःचा उमेदवार उभा करणार की मित्र पक्षाला पाठिंबा देणार?
आम्ही आमच्या दोन्ही पक्षांशी बोलायचा प्रयत्न करतोय. या विजयाच्यामुळे त्याही सगळ्या विजयात त्यांनाही वेळ मिळालेला नाही. आज संध्याकाळपर्यंत आम्ही चर्चा करून निर्णय करू.
पाटील साहब, पाटील साहब,
तर राहुल गांधींना विरोधी
पाटिल साहब,
पाटील साहब,
पक्षनेता बनवण्याची तयारी चालू आहे.
बहुत marathi
Rahul गांधींना तयारी चालू आहे.
पाटिल साहब, हिंदी मध्ये घ्या.
राष्ट्रवादीचा याच्यावर काय मत?
Maharashtra ची हद्द सोडून जे काही प्रश्न असतील त्याला मी जबाब उत्तर देऊ शकत नाही. आता सगळे तुम्ही साहेबांना विचारू शकता, पण मला माहीत नाही काय.
पाटिल साहब, हिंदी में बताइए कि कुछ लोग आपके संपर्क में है, कुछ लोग आपके संपर्क में है, ऐसा रोहित पवार ने कहा है और आप भी कह रहे हैं कि इसमें बात नहीं करेंगे.
तो क्या स्वागत करेंगे आप लोग,
मैं
आप?
लेंगे उनको? आपके जहन में ऐसा है कि पार्टी छोड़कर गए थे, सुबह का भूला शाम को आए तो भूला नहीं कहते, इस लाइन को ध्यान में रखकर आप लोग स्वागत करेंगे या सोच विचार करके उसके बाद लेने?
सोच विचार करेंगे, क्योंकि अभी इस पिछले लोकसभा चुनाव में जो मैंडेट हमें दिया गया है वो Maharashtra की राजनीति, देश की राजनीति स्वच्छ होनी चाहिए, भ्रष्ट लोगों को साथ में नहीं लेना चाहिए. ये भूमिका हमारे Maharashtra में ज़्यादातर पे हुई है और इसीलिए हमें हर चीज़ के ऊपर सोच समझ के विचार करना है, इसीलिए इसके ऊपर हम बात नहीं करना चाहते.
सर, एक सवाल, सर, एक सवाल, ये कहा जा रहा है कि घड़ी जो निशान था उस पर आप लोग दावा करेंगे?
हा, एक ग्रुप फोटो घेऊया, ग्रुप.
Sir, sir, sir,
अमर, उभं राहा.
sir.
ए, आवाज कुठे आहे? आवाज. ए.